हॅलो फ्रेंड्स, राणी किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण खूप खास अशी रेसिपी बनवतोय. तर प्रथम तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज बनवतोय आपण मुगाचे दामटीचे स्वादिष्ट चविष्ट असे लाडू बनवतोय. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आपण इथे माझा एक व्हिडिओ स्किप झालेला आहे, जेणेकरून आपण पीठ मळून ठेवलं होतं ते व्हिडिओ आपला कट झाला. तर मी ते मुगाचं पीठ पाव किलो घेतलेलं आणि अर्धी वाटी रवा घेतलेला. हे पीठ छान असं त्याच्यामध्ये मोहन घालून मळून घेतलेलं घट्ट. त्यानंतर त्याच्या अशा ह्या पुऱ्या बनवलेल्या. तर पुऱ्या छान अशा पातळ पातळ लाटून घ्यायच्या आहेत, तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे तूप असेल तर तुपामध्ये सुद्धा मळू शकता. त्यानंतर ज्या पुऱ्या कुस्कुरा करून मिक्सरला गूळ घालून त्याचं छान असं हे वाटण करून घ्यायचं आहे. पाहू शकता छान असं बारीक असं वाटण थोडा थोडासा गूळ घालून वाटण करून घ्यायचं आहे. तर आपण त्या सर्व पुऱ्या अशा मिक्सरला लावून घ्यायच्या आहेत त्या, आणि थोडासा गूळ घालून तुम्ही साखरसुद्धा घालू शकता. तर मी ते गूळ घातलेला आहे कारण आपल्याला बिनपाकाचे लड्डू करायचे आहेत. तर सर्व पुऱ्या आपण मिक्सरला वाटण करून घेतल्या आणि छान असं बारीक रवाळ असं वाटण करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे ड्रायफ्रूटची पावडर मी घातलेली आहे. याच्यामध्ये बदाम आहेत, काजू आहेत, अक्रोड आहेत, त्यानंतर बेदाणे आहेत, त्यानंतर पिस्ता आहे. हे सर्व मी रोस्ट केलेलं आणि त्यानंतर मिक्सरला वाटण केलेलं आहे. तर हे पाव किलो असं ड्रायफ्रूट्स आहेत सर्व, आणि वेलची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपण तूप भरपूर असं घ्यायचं आहे. वेलची पावडर आपण ऑलरेडी घालून घेतलेले आहे. आणि आता हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे, ड्रायफ्रूट्स वगैरे आणि हे मिश्रण बारीक केलेलं सर्व एकत्र घट्ट करायचं आहे. त्यानंतर आपण हे जे तूप आहे ते थोडंसं नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे आणि सर्व ह्या मिश्रणावरती घालून घ्यायचं आहे. तर हे भरपूर असं तूप घालायचं आहे, तुपाशिवाय लाडू नाही. तर मस्त असं हे तूप थोडंसं गरम करून घालून घेतलेलं आहे. आणि आता सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे, हाताने सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका साईडला असा लगदा बाजूला करून ठेवायचा आहे, जेणेकरून तो सुकणार नाही. आणि एक एक लड्डू आपण बांधून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण इथे काळे मनुके घेतलेले आणि हे आहेत पंपकिन सीड्स आहेत, जेणेकरून छान असं त्याला छान असं डिझाईन दिसते त्याच्यावरती. पाहू शकता मस्त असा हा लाडू दिसतो काळा मनुका आणि पंपकिन सीड्स लावल्यामुळे. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व लाडू आता आपण बांधून घेणार आहोत. पाहू शकता किती सुंदर रवाळ असा लाडू आपला तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने छोटे छोटे तुम्ही लाडू बांधून घ्यायचे आहेत. हे एवढे रुचकर मस्त असे हे लाडू लागतात ना, तोंडात टाकताच विरघळणारे हे असे लड्डू मुगाच्या दामटीचे मस्त असे हे लाडू तयार होतात. तर पाहू शकता किती सुंदर असा हा लाडू झालेला आहे. हे पहा, खूप सुंदर असे हे लाडू तयार झालेले आहेत, पाहू शकता. तर पाव किलोमध्ये हे 30 लाडू झालेले आहेत, आपले 30 लाडू झालेले आहेत. तर भरपूर असे हे लाडू आपले तयार झालेले आहेत. तर आकारसुद्धा किती सुंदर आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे लाडू हेल्दी आहेत, कारण ह्याच्यामध्ये साखर नाही आहे, फक्त गूळ घालून केलेले हे लाडू बनवलेले आहेत, पाक नाही बनवलेला. त्यामुळे तुम्ही आवर्जून असे लाडू नक्कीच बनवा आणि मस्त मस्त हे लाडू तयार करून खा. आणि माझ्या चॅनेलला जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण आपले हे चॅनेल नवीनच आहे. आणि प्लीज कमेंट्समध्ये सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात का, आवडत असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि लाईक करत जा, शेअर करत जा, कमेंट्स करत जा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते सांगत जा कमेंट्समध्ये. तर तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा आणि असेच लाडू बनवून मस्त खा, स्वस्थ राहा आणि thank you so much.